देवाच लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत,
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
राजा भिकाची
रुक्मिण उपवर, रुक्मिण उपवर, लिहून पत्रिका
दिली देश देशावर,
लिहून पत्रिका
दिली देश देशावर,
दिली देश देशावर.
नाही खती हर्षान वाजतो. हो हो, पडचाल पडचाल पडचाल. डान्सचा वेगळाच प्रकार दिसतोय ह्यांचा,
ही
आहे का नाही? वेगळाच प्रकार दिसतोय. असू दे असू दे. या इकडे.
या मोर जा मोर.
काय म्हणताय या ठिकाणी मामांचा परिचय करून द्यायचा.
मामांचा परिचय करून द्या ना.
या मामा, चला.
चला हो मामा मोर.
This is my मामा.
This is माय मामा. हा
मामा या की हो, लयच लाजताय तुम्ही. This is माय मामा आणि दिस इज माझ्या नवऱ्याचं मामा.
हा,
कुठे गेलं?
दिस इज मामा.
दिस इज माझ्या नवऱ्याचं मामा. ह्यांचा फार मोठा बिझनेस आहे.
फार मोठा बिझनेस आहे.
सध्या हे मामा फॉरेनला असतात.
हे मामा फॉरेनला असतात.
या येऊ काय, असू दे असू दे, हसा हस. सध्या ह्यांचा फॉरेनला असतात, फॉरेनला ह्यांचा फार मोठा बिझनेस आहे.
फार मोठा बिझनेस.
सध्या हे मामा फॉरेनला, सध्या हे मामा फॉरेनला केसावर फुग ऐकतात.
हे मामा फॉरेनला, हे मामा फॉरेनला. या फुग घ्या फुग
आता हे माझे मामा आहेत, त्यामुळे ह्यांची काय जास्त घालवत तरी पण ह्यांचा परिचय करून देणं गरजेचं आहे.
त्यांचे तर.
सध्या हे मामा फॉरेनला असतात.
हा,
ह्यांचा सुद्धा फार मोठा बिझनेस आहे, फार मोठा बिझनेस.
फार मोठा बिझनेस
ह्यांच्या कपड्यावर अजिबात जायचं, हा त्यांचा नाईटचा ड्रेस आहे. सध्या हे मामा सुद्धा फॉरेनला असतात, ह्यांचा सुद्धा फार मोठा बिझनेस आहे. सध्या हे मामा फॉरेनला, सध्या हे मामा फॉरेनला आग लावायचं काम करतात.
फॉरेनला. हे मामा फॉरेनला. अरे बस, मामा नाराज आहे काय? नाराज आहे का मामा?
अहो मला सांगा, ह्याला काय म्हणते ती?
लाईट.
म्हणजे उजेड, बरोबर का नाही?
हा बरोबर.
उजेड प्रकाश. मग ती तसल्या ह्याच्यात कामाला येतो हो ह्याने.
मग वायरमॅन म्हणा ना.
हा, त्याच्यामध्ये कामाला आहेत म्हणून म्हणलं ती लाईटीचं काम करते ती, हाय का नाही?
हा
चला पाठीमागे सरा. तर मंडळी, तुम्ही म्हणसाल हे नक्की भारुडच आहे का? तुम्ही म्हणसाल हे नक्की भारुडच आहे का? आता भारुड कशाला म्हणायचं? बहुरुडीचं दर्शन म्हणजे भारुड. ऐकलं तर भारुड, नाही तर 84 लक्ष योनीचा भिरुड माणसाच्या पाठीमागे लागल्याशिवाय राहणार नाही. उसळ ढोंगा परी रसन वेडोंगा काय भुललासी, सोंग ढोंग बघून फुकट झोपेची वेळ व्यर्थ घालवू नका.
बोलला वर्णीय रंग.
कारण का हे नाथरायांचं भारुड आहे आणि नाथरायांना भारुड लिहिण्याचा एवढा अट्टाहास होता, एवढा उद्देश होता की आजकालचा समाज हा लोकरंजनाच्या माध्यमातून, मनोरंजनाच्या माध्यमातून या परमार्थिक क्षेत्राकडे कसा खेचला जाईल, त्याला परमार्थिक आवड कशी निर्माण होईल व तो माणूस म्हणून कसा जगेल, यासाठी नाथरायांनी ही सोंगरूपी पंतार केली. हाय का नाही? आणि आमचं कारभारी बघा, पापणी सुद्धा पाड नाही तर मागापासून बघतीय, चष्म्यातनं बघत तर चष्म्यातनं. पण लग्नाचा मुहूर्त होत आलेला आहे तेव्हा अंतरपट धरा.
हा जरा अंतरपट जरा.
माझ्या लग्नाचा
आता वद सावधान समय
हार आणा की हार दोन.
हार आणा दोन हार हार
उर्या शुभमंगल सावधान.
वाजवा.
हा
कर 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 कर.
टाळ्या बी वाजवल्या की तुम्ही.
अरे वा, उभा राहा मामा, उभा राहा, उभा राहा. अजून एक, अजून एक गाणं का?
नवरदेवाच्या मामांकडनं, नवरदेवाचे मामा, नवरदेवाच्या मामांकडून या लग्नासाठी 21 रुपयाचा आहेर आला.
अजून एक गाणं.
त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा की. वा वा वा, या इकडं, या इकडं, असू द्या, असू द्या, या इकडं, चला.
एक हा चला.
कारभारी माईक द्या त्यांच्याकडे.
हा.
ओ कारभारी, एवढं सगळं वराड आलंय, आले का ना?
हो. हा, आलंय ना.
किती वराड आलंय या, पण कोणतं वराड कुणी कडलं काय कळाय मार्ग आहे का नाही? का नाही?
नाही ना.
तुमचं वराड कुठलं, माझं वराड कुणी कडलं, तिथं माझ्या आजी.